नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दुसरा टप्पा प्राधान्यक्रम जनरेट होऊन लॉक करण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. या संदर्भात काही डिटेल व्हिडिओ मी घेतलेले आहेत. आता एक महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाचे एक अपडेट, एक प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे. प्रसिद्धी पत्रकामध्ये काय सांगितलंय, प्राधान्यक्रम लॉक करण्याबाबत महत्त्वाची माहिती, तुम्हाला येणाऱ्या अडचणी, ओ टी पीच्या अडचणी, त्या अडचणीच्या अगेन्स्ट तुम्हाला काय करायचं आहे. जर तुम्ही प्राधान्यक्रम जनरेट झाले होते, लॉक करून टाकले, लॉक केल्यानंतर परत तुम्हाला डिलीट करता येतं का, डिलीट किती वेळा करता येतं, त्या संदर्भात त्या संधी किती देण्यात येणार, त्या वाढणार का आणि प्राधान्यक्रम तुमचे वाढताय का, यस वाढताय. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या ग्रुपमध्ये सगळ्या मुलांपर्यंत पोहोचवा. लक्षात घ्या की ही महत्त्वाची अपडेट काय. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं टेट दोन हजार पंचवीस तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फास्ट ट्रॅक बॅच येत्या वीस पंचवीस दिवसामध्ये तुमचा हा सिलेबस कव्हर करणारी live plus record batch plus त्याच्याबरोबर तुम्हाला रेकॉर्डेड बॅच फ्री असणारे अगदी नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये अवेलेबल आहे. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. तत्पूर्वी सोळा टेस्ट सिरीज टेट दोन हजार पंचवीसच्या अगेन्स्ट तुम्हाला फ्री आहे, सगळ्यांना द्या, नक्कीच तुम्हाला याचा फायदा ह्या येणाऱ्या टेटमध्ये होणार आहे. बघा महत्वाची अपडेट आली आहे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला उमेदवारांसाठी प्राधान्यक्रम बाबत सर्वसाधारण सूचना टेट दोन हजार बावीस दुसरा टप्पा. यात महत्वाचा मुद्दा हा आहे की या टेट दोन हजार बावीसच्या अगेन्स्ट पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरतीसाठीच्या रिक्त जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेट होणं लॉक करण्याबाबत. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्राधान्यक्रम लॉक करण्याच्या वेळेस ओ टी पी येत नव्हता, त्याची तांत्रिक अडचण होती. याबाबत विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पवित्र पोर्टलला किंवा या भरती प्रोसेसच्या अगेन्स्ट मेल पण गेले होते आणि त्याच्या अगेन्स्ट याची नोंद घेऊन त्यांनी आता काही बदल केलेले आहेत. काय बदल आहे तर त्यांनी सांगितलंय चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या सूचनानुसार उमेदवार प्राधान्यक्रम जनरेट करण्याची आणि लॉक करण्याची सुविधा ही पंचवीस चार ते दोन मे पर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली. म्हणजे आता आज जर विचार केला तर चार दिवस तुमच्या हातात आहे. ह्या चार दिवसामध्ये तुम्हाला प्राधान्यक्रम लॉक करायचेच आहे दोन मे पर्यंत. त्यानंतर त्यांनी सांगितलं की प्राधान्यक्रम जनरेट करणं, लॉक करणे याबाबत तुम्हाला काही अडचण आली तर तुम्हाला यजू पवित्र दोन हजार बावीस ॲट जीमेल डॉट कॉम या ईमेलवरती संपर्क करायला लावला होता. बऱ्याच विद्यार्थ्यांना ओ टी पी संदर्भात प्रॉब्लेम आला होता आणि त्या विद्यार्थ्यांनी हे जे त्यांचे इश्यूज आहेत ते पण त्यांनी या मेलवरती टाकले होते. उमेदवारांकडून येणाऱ्या अडचणींचा ईमेल प्राप्त होत आहे आणि त्यानुसार त्यांनी सांगितलंय की जर तुम्हाला ओ टी पी मिळत नसेल तर तुम्ही तुमच्या ब्राउझरची हिस्ट्री किंवा कॅचे क्लिअर करा, पहिला मुद्दा. दुसरा, त्यानंतरही समस्येचे निराकरण न झाल्यास इनकॉग्निटो विंडो म्हणजेच प्रायव्हेट विंडोचा वापर करा असे त्यांनी सांगितलंय. हे दोन इश्यू तुम्हाला जे ओटीपी होते ह्या दोन पद्धतीने ते इश्यू तुमचे सॉल्व्ह होऊ शकतात, झालेले आहे बऱ्याच विद्यार्थ्यांचे. आता पुढे त्यांनी काय सांगितलं बघा, हा एक महत्वाचा मुद्दा असणार तुमच्यासाठी. बघा, पवित्र पोर्टलवरती जी जाहिरात प्रसिद्ध झाली त्या जाहिरातीमध्ये जे रिक्त जागा आहे त्या रिक्त जागा तुम्हाला असं वाटतं की सर मला ह्या जागेसाठी प्राधान्यक्रम आलेच नाही, का बरं नाही आले सर, यायला पाहिजे होते, असं बऱ्याच मुलांचा इश्यू आहे. पण का बरं नाही आले त्या संदर्भात त्यांनी इथे जस्टिफाय केले. बघा काय सांगितलंय तुम्हाला. बघा, तुम्हाला रिक्त असलेले पद म्हणजे त्या ऍड मध्ये जे पद रिक्त आहे ते पद तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, इयत्तांचा गट, हा दुसरा मुद्दा, म्हणजे कोणती इयत्ता आहे त्या इयत्तेला तुम्ही पात्र आहात का, म्हणजेच काय, एक ते पाचचा एक गट आहे, सहा ते आठचा आहे, नऊ ते दहाचा आणि अकरा ते बाराचा, आणि डीएड कॉलेज शिक्षक हा एक गट, म्हणजे असे पाच गट आहे. त्यानुसार त्या गटांसाठी लागणारे विद्यार्थी ज्यांची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता चेक केली जाते त्यानुसार तुम्हाला प्राधान्यक्रम येतो. तिसरा मुद्दा, अध्यापनाचे तुमचा विषय काय आहे, म्हणजे बारावीला असेल किंवा तुमचं पदवीला पोस्ट ग्रॅज्युएशनला काय विषय आहे तो पण महत्वाचा आहे. अध्यापनाचं माध्यम काय तुमचं, मराठी मीडियम आहे, इंग्लिश मीडियम आहे, उर्दू मीडियम आहे, कन्नड मीडियम आहे, कोणता आहे, तो चौथा मुद्दा. त्यानंतर आरक्षण, समांतर आरक्षणासह ज्या जागा उपलब्ध आहे, बघा तुमचं समांतर आरक्षण काय आहे, प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्ताला जागा आहेत का, समांतर आरक्षणामध्ये तुमचे जेवढे आरक्षण येतात त्याचबरोबर तुम्हाला सामाजिक आरक्षणामध्ये पण जागा आहेत का, म्हणजेच एस सीच्या, एस टीच्या, ओबीसीच्या जागा आहेत का, त्यानुसार ह्या पाच गोष्टी मुख्यत्वे लक्षात घेऊन तुम्हाला प्राधान्यक्रम आलेले आहेत, बरोबर आहे. इत्यादी बाबी एकत्रितपणे विचारात घेऊन उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. आता हा मुद्दा नीट लक्षात घ्या. हा याच्यामध्ये पण सर नाही, ह्या सगळ्या मुद्द्यांचा मी विचार केला सर, मी माझे जे जाहिराती आहे त्या डाउनलोड केल्या आणि ते चेक केलं की एखाद्या जाहिरातीमध्ये एखाद्या संस्थेला, एखाद्या झोडपला, एखाद्या मनपाला माझं नाव यायला पाहिजे सर, पण येत नाहीये. मग अशा वेळेस तुम्हाला इथे काय करायचंय, यजू पवित्र दोन हजार बावीस ॲट जीमेल डॉट कॉम ह्या मेल I D वरती मेल करायचंय. काय करायचंय ते पण त्यांनी सांगितलंय. बघा, पवित्र पोर्टलच्या होम पेजवरील डाउनलोड मेनूमध्ये सगळ्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. तुम्ही डाउनलोड करून सगळ्या जाहिराती चेक करू शकता. अर्थात त्या खूप जाहिराती आहे, खूप मोठा स्क्रोल करावं लागतं, याच्यावर तुम्हाला पूर्ण दिवस जाईल इतका अभ्यास करावा लागेल. ओके, परत त्यामधील आरक्षण विषय यासह वरील सर्व बाबींचा एकत्रित म्हणजे ह्या पाच गोष्टींचा एकत्रित विचार करून आपण पात्र असूनही काही तांत्रिक बाबीमुळे प्राधान्यक्रम जनरेट होत नसल्यास उमेदवारांनी यापूर्वी जनरेट केले प्राधान्यक्रम डिलीट करून पुन्हा नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करावेत. आता काही विद्यार्थ्यांना वाटतंय, नवे नवे मी असं सांगेल, तुम्ही प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक पण केला असेल तर परत एकदा जा डिलीट करा, तुम्हाला माहिती नाही कोणते प्राधान्यक्रम, तुम्ही नोट करून ठेवले असेल, डिलीट करा आणि परत एकदा तुमचे प्राधान्यक्रम जनरेट करा. नक्कीच तुम्हाला पहिल्यापेक्षा जास्त प्राधान्यक्रम जनरेट होतील. आता काहींच्या बाबतीत होईल, काहींच्या बाबतीत होणार नाही, पण एकदा ट्राय करायला हरकत नाही. आता दुसरा प्रश्न आहे, सर आम्ही डिलीट केलं तर त्या संधी कमी आहेत ना, आता त्या संधीबद्दल त्यांनी काय सांगितलंय समजून घ्या. ओके, जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करण्याची संधींची मर्यादा असणार नाही. तुम्ही पहिले काय होतंय, प्राधान्यक्रम जनरेट करण्यासाठी तीनच संधी होत्या, मात्र आता असं आहे का? आता असं नाहीये, तुम्हाला असंख्य संधी आहे, त्याची मर्यादा असणार नाहीये. तुम्ही किती वेळेस डिलीट करू शकता, किती वेळेस प्राधान्यक्रम देऊन लॉक करू शकता. हा एक महत्वाची अपडेट आहे. सो आता तुम्ही डिलीट करून जनरेट करू शकता, बरोबर. आता यामध्ये तुम्हाला काही अडचण आली जनरेट करणे, लॉक करण्याबाबत, तर त्यांनी काय सांगितलंय, तुम्ही मेल I D वरती कोणत्या यजू पवित्र दोन हजार बावीस ॲट जीमेल डॉट कॉम यावरती मेल करू शकता. पण मेलमध्ये काय माहिती द्यायची आहे बघा, टेटचा तुमचा I D number द्यायचा आहे, तुमचं नाव द्यायचं आहे, जात संवर्ग द्यायचा आहे एक दोन तीन, त्यानंतर तुम्हाला जन्मदिनांक द्यायचा आहे आणि समस्या येत असलेल्या जाहिरातीचा तपशील नमूद करायचा आहे. म्हणजे तुम्हाला काय येतंय अडचण, प्राधान्यक्रम जनरेट होत नाही, माझा हा हा विषय असा असा असून सुद्धा मला प्राधान्यक्रम कमी येत आहे, ह्या या संस्थेचा प्राधान्यक्रम आलेला नाही. जर तुम्हाला वाटतंय की थोडक्यात थोड्या शब्दात मांडून हे सगळं डिटेल्स टाका आणि ह्या मेलवरती मेल करा. अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा चोवीस तासामध्ये तुमच्या मेलचा विचार करून त्या संदर्भात टेक्निकल जर खरंच अडचण असेल तर त्या संदर्भात नोटिफिकेशन डायरेक्टली येईल. त्या संदर्भात तुमच्या एकट्यासाठी काही इश्यू असेल तर तो चेक करून तो तुमचा इश्यू सॉल्व्ह केला जाईल. सो विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी तीन गोष्टी सांगितल्या. पहिलं म्हणजे तुम्हाला तुमचे प्राधान्यक्रम वाढू शकतात ह्या शक्यता चेक करायच्या आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला डिलीट करून परत प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्याची मर्यादा आता तीन राहणार नाही, अमर्यादित आहे, किती वेळेस करू शकता. आणि चौथं, तरी पण तुमचा टेक्निकल इश्यू सॉल्व्ह होत नसेल तर तुम्हाला ह्या मेल I D वरती ह्या डिटेल्स मेल करायचा आहे आणि थोडक्यात तुमचं म्हणणं मांडायचं आहे, मेल करून त्याचा रिप्लाय चोवीस तासात तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. सो अशा पद्धतीचे हे अपडेट कालच्या डेटला आलेलं आहे. परत एकदा सांगतो, याच्याबद्दल काही अडचण असेल मला कमेंटमध्ये कळवा, तुमचे प्रश्न टाका, त्याच्यावरती मी पुढचा व्हिडिओ नक्की घेतो. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि जाण्याच्या अगोदर सांगतो की जे विद्यार्थ्यांना इथे कमी मार्क असेल, त्यांना वाटतंय की मला कदाचित या दुसऱ्या टप्प्यात शिक्षक भरतीमध्ये अडचण येऊ शकते, त्यांनी टेट दोन हजार पंचवीस ची तयारी चालू ठेवलेली असेल त्यांच्यासाठी मार्गदर्शनपर बॅच ही फास्टॅग बॅच लगेच जॉईन करा, आजच जॉईन करा. त्यामध्ये फ्री रेकॉर्डेड बॅच पण अवेलेबल आहे, फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. बॅचचं नाव आहे गुरु सिक्स पॉईंट ओ. ह्या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज टोटली फ्री असणार आहे. चोवीस हजार प्रश्नांचा महासराव यामध्ये दिला जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला बुक्स अपेक्षित असेल तर ॲपवरती जाऊन डायरेक्ट कम्बो पॅक तुम्ही परचेस करू शकता, ऑर्डर करू शकता. डिस्काउंट ऑफरमध्ये हे पण अवेलेबल आहे. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही अडचण असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.